ओम साईराम, नमस्कार सर्वांना. मी Ranjana Jadhav पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आणखीन एक व्हिडिओमध्ये. आज वार सोमवार आहे. 8 दिवस झाले लॉंग व्हिडिओ काही टाकले नाही. म्हणलं आज थोडंसं शूट करावं टाकावं. टेरेसवर आली मी, रील्स शूट करत होते थोड्याशा. वर आहे ना रील्स एकदम छान निघतात आणि संध्याकाळच्या वेळेस, कारण की ना सनसेट टिकून राहतो आणि सनसेटचा टाईम असतो आणि एकदम छान व्ह्यू असतो.
पेरू पिकला झाडाचा.
त्यामुळं सकाळी दुपारीच 2 तोडले, सकाळी नाही दुपारी.
आत्ता एक पिकला.
बरं पाहते मी थोडं.
इथले.
जाऊ दे, पिकू दे बाळा. आता पेरू मानूला खाल्लंय का? मानूला सर्दी होती. मुलं पण फिरत होती. साहेब येते ना आता 6:30 वाजत आलेत, तरी आता थोडा थोडा अंधार पडन, आता सुरुवात होईल. छान वाटतं दिवसभर आहे ना, खूप गरम होतं आणि एवढं त्यांना दिवसभर ऊन कडक असतं. संध्याकाळी थोडंसं 4 नंतर आहे ना आभाळ येतं. ह्या मोबाईलमध्ये माझी थोडीशी क्लॅरिटी वेगळी दिसत असेल, कारण की हा नवीन मोबाईल आहे, त्यामुळं चेहरा वगैरे फरक दिसत असेल याच्यात. आधीचा मोबाईल चेंज केला, कारण की तो थोडासा आहे ना सॅमसंगचा होता आणि एकच वर्ष झालं होतं त्याला वापरून. मागच्या बड्डेला साहेबांनीच मला गिफ्ट केला होता, पण त्याचं आहे ना स्टोरेज जरा कमी होतं आणि हँग व्हायचा तो, थोडासा हँग व्हायचा, अपलोडिंगला मला प्रॉब्लेम व्हायचा, त्यामुळं हा नवीन घेतला आहे. चल माणूस चल खाली चला. थोडेसे शेवगे शेंगा पण तोडल्या मी, झाडाला होत्या 5-6.
आणि मला ना मी लागलं.
चल. कस काय तिथंच हे करत होते, पाला तोडत होते ना
तिथं.
तिथं, कस काय लागलं?
मी हात धुवत होतो ना.
मला सांगायचं ना मग,
तुम्ही लोक आला तो.
मग सांगता येत नव्हतं का? मी व्हिडिओ काढत होती म्हणून हात धुवायला गेली, टाकीपाशी हाताला लागलंय. चल आता खाली होय चल. मुलांना संध्याकाळचं सर्व संध्याकाळी शूट करते, कारण दिवसभर मला जमत नाही. सकाळचे कामं भरपूर असतात, त्यामुळं दुपारी आवरून शूट करायचं चिडचिड होते. त्यामुळं संध्याकाळी 4 नंतर माझा जे काही रील शूट करायचा टाईम असतो संध्याकाळी 4 नंतर असतो.
ते
हां तुटायला फेकायचं स्टँड. धर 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 दोन हाताने. ओके तसंच धर, जा आतमधने. चला संध्याकाळचा टाईम झाला, चेंज करते. साहेब येतील, मुलांचा चहा वगैरे सर्व दिल्यानंतरच मी वर जाते. अंधार पडायला लागला आता. किती वाजले दाखवते. हां 6:45 वाजले.
मम्मी, ओय, पप्पांनी घेतले का?
हां
तेच नाही या बाय.
आमच्या विराज त्यांना थांबून थोडीशा लाईटा बंद करते.
या बाय. या बाय.
निळसर दिसत.
पप्पाने सेम असं घेतलं.
काय?
ते ते नाही का?
आपल्या लाईटांना काय झालं?
अगं लाईट गेली. मम्मी, या बाय.
या मोबाईलमध्ये थोडंसं आहे ना वेगळं येत आहे.
या बाय, नाही का हे आहे का?
हे असे घेतले ते अमेझॉनवर पाहतो नाही का?
का का थांब ना, थांब ना.
दाखव ना.
थांब, तू थांब.
काही काम नाही, नुसतं ऑनलाईन पाहतोय.
थांब ना.
ते स्विमिंगचा टप असतो ना, ते पाहायचंय त्यांना.
हाय. या बाय, नाही का पप्पाने असंच घेतलं पण ते पंप नाही देत.
तुझं आहे ना ते सायकलीचा हवा भरायचा पंप.
पण त्याने लवकर भरत येत.
आता मग तुला पंप आणायचा का आता त्यासाठी?
ते भेट याच्याने भेटत होतो.
विराजची 2 दिवस झाले तब्येत खराब होती.
मी लाव ना.
हा लावते, चल चल विराज, ती टूप काढायची. चला आता स्वयंपाकाला लागणार आहे मी. खाली आले, हरभरे भिजून ठेवले तर आज करणार आहे हरभऱ्याची भाजी. आता हरभरे भिजून ठेवले ते दुपारी 3 वाजताच मी भिजलेत ते. गरम पाण्यात भिजले का भिजून जाते, भिजलेत. हरभऱ्याची भाजी खायची ना म्हणून?
मी नाही खात.
मग काय खाते तू दुसरं काय? आमचा विराज ये ना इकडं.
हॅपी मे बनवूंगा झिंगा लाला.
चल चल चल, तुला टूप लावते मी. आम्ही नवा टीव्ही आणलेला पण जोडलाय, दाखवते मी. खूप बाजूला विराज.
आणि जुनं ते
आणि हा मोबाईल कोणता घेतला तो पण दाखवते. हा नवा टीव्ही आहे, गुगल टीव्ही. सॅमसंगचा नाही आहे, ओनिडाचा आहे.
मोबाईल.
आणि जुना टीव्ही ना बेडमध्ये लावलाय, दाखवते. ह्या मोबाईलमध्ये थोडंसं आहे ना वेगळं दिसतंय.
आम्हाला ना ब्ल्यू बटन भेटेल नाही, एक
गप्प बस ना बाई, तू मध्ये मध्ये बोलू नको, काही बोलते मध्ये मध्ये.
एक पिन भेटेल.
हा ब्ल्यू बटन नसतं बाळा, सिल्वर बटन असतं. तिचं म्हणणं आहे आम्हाला एक पण अजून बटन भेटलं नाही. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करत जा आमच्या चॅनलला, व्हिडिओला लाईक शेअर करत जा, म्हणजे आपल्याला लवकर भेटेल ना बाळा.
हा.
मग आमची गाडी होईल, घर होईल, स्वप्न पूर्ण होतील माझ्या बाळांचे.
आणि मला नवीन ड्रेस करायचे आवडते आणि परी चॅनल पण आवडते.
हा परीचे व्हिडिओ आणि बिंदास काव्या ना.
हा.
इकडं मुलांसाठी जोडलाय.
तिचे जादा जादा
उन्हाळ्यात आहे ना पुढे आहे ना खूप गरम होतं, त्यामुळे मग इथं एसी, मग मस्त मुलं दुपारच्या भरी बेडवर झोपून मस्त टीव्ही पाहतात.
तिचे ना जादा लाईव्ह आहे जादा.
जास्त फॉलोअर्स आहे बिंदास काव्याचे. आपलं छोटं चॅनल आहे बाळा, बिंदास काव्याचं मोठं चॅनल आहे, तिचे जास्त सबस्क्रायबर आहे नाही का. ते मानूला आवडतात, मग पाहते ती. स्मार्ट टीव्हीच्या त्याच्यासाठी घेतला ना आम्ही, मोबाईल घ्यायला गेलतो खरं म्हणायचं. बसून बोलते मी, हो मला इथं बस आणि मध्ये मध्ये बोलू नको.
तुला
हा लावते विराज, टूप घे तिची, टूप लावते. आम्ही ना खरं आहे ना हे याच्यासाठी गेलतो, मोबाईल आणण्यासाठी गेलतो.
ती नाही.
विराज माझा मोबाईलचा बॉक्स कुठे आहे?
कुठं आहे? त्याच्यात नाही. नाही नाही, काय ना कुठे जाऊ दे, नंतर पाहू. मग मुलांना नेलतं दुकानामध्ये. मानू ना तिथे ना टीव्ही समोर बसली होती. तिथं नेमकं त्यांनी पण कार्टून लावून ठेवलं होतं. मग तिला तो टीव्ही आवडला. पप्पांसमोर तिने आग्रह केला, याच्यामध्ये कार्टून छान दिसतात. मग तिथं तिला त्यांनी ना बिंदास काव्या लावून दिली ते ना तिथं का नाही नाही मोगली ना ग.
हा, मोगली.
त्या शोरूम मध्ये तू मोगली कार्टून पाहिलं ना टीव्हीवर म्हणून.
आणि हे बघा, माझ्या मम्मीला ना नवा मोबाईल घेऊन दिलाय.
हा मोबाईल घेतला मग मी, विवोचा आहे.
आणि सांगू का, त्या मोबाईल मध्ये आता मम्मी शूटिंग काढू राहिली.
हा, त्याच मोबाईलमध्ये जो हातामध्ये आहे, त्याचं हे फक्त खोकं आहे, रिकाम आहे. त्याच्यावर मी आता शूट करू राहिले ना. चला, भरपूर दिवसानंतर लॉग.
आणि पिन घेते.
गाड्या पप्पांनी बर्थडे गिफ्ट दिलेले. अजून काय काय सांगते माहिती त्यांना. सध्या घरातली कामच चालू आहे, साफसफाई उन्हाळ्याची आहे ना, पापड वगैरे पण करायचं चाललंय आता.
तुम्हाला माहिती का, आमचे पप्पा स्विमिंग पूल आणणार आहे आणि आणले आणले आम्ही त्याच्यात आंघोळ करणार आहे.
हा, आता आणणार आहे आणि आता रात्रीचे 7 ते 8 वाजता आंघोळ करणार आहे, नाही का तू?
गरम पाणी.
गरम पाण्याने कोणी केलं तर असं नाही करत. हा, फुटून जाईल ते. एकदा घेतलं होतं विराजच्या बर्थडेच्या वेळेस, नाही का रे विराज? कोणी फोडलं होतं ते? मानूनी ना पिन टोचली होती त्याला.
नाही.
मग?
खिशात पेन घेऊन चालली उड्या मारायला. हा, काढली ती तसेच पडले, घापकन घुसले, फुटलं.
पिन घेतली होती आणि तिने फोडून टाकलं, नाही का? मानू?
त्याला मी चिंगम लावलं.
विराज, दार लावलंय का आपलं गेट?
हा.
टूप फुटली का? तिचं टूपणच फुटलं. धर, दे हात. तिला आता टूप लावते, कारण की थोडंसं घरसटलंय. काय करत होती बाळा तू तिथं? हा.
आता धुवत.
ही टूप आहे ना छोटीशी, पण काम खूप मोठं आहे बरं का याचं, कारण की आम्हाला हिचा पुरेपूर फायदा होतो. मुलांना जखमा वगैरे, कुठं कापलं, चटका वगैरे बसला, ह्यासाठी एकदम बेस्ट टूप आहे. चलो, जाते मी पुढं, आता स्वयंपाकाला लागते. विराज, कार्टून लावून घेन बस बेडमध्ये. दिवाबत्ती करून घेते. संध्याकाळचा टाइम झालाय, 7 वाजत आले. या शेंगा तोडल्या आम्ही, शेजारच्यांच्या शेंगा तोडल्या न विचारता, कारण की तेही देत नाही. रिकामा प्लॉट आहे. शेंगा जाड होतात, मोठ्या होऊन जातात निबार व वाळून जातात. झाडाला तोडत नाही कोणी, मग आम्ही तोडतो. जेव्हा खायचे तेव्हाच तोडतो, व्यर्थ नाही तोडत. फक्त 6 शेंगा तोडल्यात मी, जास्त नाही. पण आत्ता भाजी नाही करणार तिची, उद्या करणार. आता हरभऱ्याची भाजी करणार आहे. साहेब येतीलच अजून एक तासभरात, निघलेत. कुकरला हरभरे देते लावून.
तू ना पहिला ना केक बनवत होती ना माझी मम्मी ना पहिलं ना केक बनवत होती आणि ना नंतर ना ते बेल्ट बनवायचं असं. आणि तेव्हा आता ना मग मम्मी ना ब्लाऊज होती, ब्लाऊज.
अजून?
अजून ते ना बँक बायांचे पैसे जमा करते आणि बँकेत भरते.
अजून?
अजून त्यांना त्यांचे पैसे जमा झालेले त्यांना परत देते.
अजून?
अजून बसवलं.
अजून काय?
अजून काहीच नाही.
मग ते तसं कार्ड लावू नको.
पप्पा, मी पिणी का?
चावी कुठे?
नको.
चावी कुठे? थांब, आम्ही आणतो 5 मिनिटात.
पप्पा प्लीज.
अगं, दोघं नाही धरते.
मग तिघ.
अरे अरे अरे, काय चाललंय? ये ना आपल्या घरच्या पंपाने हवा मारता.
कुठं मारते येऊ राहील.
साहेब आले जस्ट. बॅग आणि ते ठेवलंय, पुन्हा चालले बाहेर. ह्याला हवा बसाना आणलंय आता, पण हवा बसाना. हो बाजूला चल. चला, भात झाला माझा, हरभरे पण शिजते.
नाही दिलं का?
साहेब आणि मुलं चाललेत आता बाहेर.
तुम्ही काहीच नाही दिलं. ते चिपकवायला असं मागच्या वेळेस दिलता ना.
आत्ताच आले, बॅग आणि ते ठेवली, पुन्हा बाहेर चालले.
तुम्ही डायरेक्ट बॉक्स आणायचं ना.
चालून टाकते, चालून मम्मीने चालून टाकते.
हा? जाऊन दे, दुकानात जाते. काय मारणार?
आणि ते दरवेळेस कसं फुगायचं? हा.
हा.
पिन असले तर आणतो त्याच्याकडून.
नाही, दरवेळेस कसं करायचं?
पिन असल्यावर असं पिन राहते त्याला.
पिनच नाही, ते डायरेक्ट उघडत.
काय याला काही नात काढायचा. चला, अशा प्रकारचे मुलांचं काही ना काही चालू राहतं. दिवसभर काम नसतं. मोबाईलवर जे कार्टून मध्ये वगैरे काल आहे ना, मानूनी पाहिलं होतं कार्टून मध्ये, त्यामुळे तिला ते हवंय आज आणि ते तिने मिळवलंय. स्वयंपाक झालाय माझा, चपात्या लाटून घेतली इथं व भाजी पण शिजते इकडं हरभऱ्याची आणि भात. भात आज जॉन जुलीला दही भात आहे, त्यामुळे भात जास्त लावलाय, आम्हाला पण होईल. व आता हे थोडेसे हरभरे ना ते मिठामध्ये तळायचे. आता जेवण करून घेऊ आम्ही. मानू बसली मोबाईल पाहत. लाईट लावते कुठे? हे आमची खेळणी इथं पडली. आता ही अशीच ना का ठेवायची रात्रभर मानू?
आणि उद्या सकाळी पोवायची.
पवायची, तोपर्यंत हवा जाईल याची सर्व.
आणि ना सांगू का त्याला, सांगू का?
हवाच बसत नव्हती याला आहे ना. ते मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर.
हे बघा, याला ना उडी मारायची नाही.
इथलं आहे.
सांग काय?
इथं बघ, इथं.
दाखवते ती. ह्याच्यात आहे ना काय लिहिलंय बा इथं? उडी मारायची अशी उडी मारायची नाही, डोक्यावर उडी मारायची नाही.
नाही.
हे काय पवायचं नाही, नुसतं बसायचं पाणी.
शाळेत.
काही काही मोबाईलवर पाहते, काही मागवते, काही हट्ट करते.
आणि मोठे लोक नाही जात, छोटे लहान बाळ.
एवढे लई हट्टी झाली. आणि छोटे लहान बाळ, तू लहान बाळ आहे का?
मग थोडीशी लहान.
हा? दादाला बसून देईन का?
तो काय मोठा आहे माझा.
तो मोठा आहे आणि तू लहान आहे का?
बस का बस.
मोकळ्याच्यात बसल्यावर काय होतं माहिती आहे ना? फुटून जाईन ते.
हा हा.
तोंडाने हवा फुगवली ते तोंडाने फुगवले, पंपाने फुगत नव्हतं नाही का? मम्मी पप्पाची हालत बुरी केली पार तिने. चला साहेबांना बोलवते जेवण करायला. साहेब पाहू राहिले मॅच. आमचं पुढं स्मार्ट TV तो तसंच आहे आणि मागचाच यूज होतोय इकडे पहा. चला साहेब जेवण. चल विराज. चला जेवण करून घेतो. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आजच्या पुरते एवढंच. चला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच अधूनमधून व्हिडिओ टाकत जाईल. डेली व्हिडिओ आता लॉंग मला शक्य होणार नाही, झाले तर नक्कीच अपलोड करेल. काय होतं माहिती का, शूट करते पण एडिटिंग करून आहे ना अपलोड करायचा खूप कंटाळा येतो. शॉर्ट व्हिडिओ आहे ना 1 मिनटात होऊन जातं, तसं लॉंग व्हिडिओला बराच वेळ लागतो, मेहनतही भरपूर लागते. शूट करा दिवसभराचं थोडं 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 शूट करा, पुन्हा संध्याकाळी एडिटिंग करा, भरपूर भरपूर वेळ लागतो, पुन्हा बरीच मेहनत आहे, त्यामुळे ना कंटाळा येतो. आता मेहनतीशिवाय काही फळ भेटणार नाही, पण तरी पण जे काही महत्त्वाचं असेल तर ते तुमच्या संग नक्कीच शेअर करेल मी. तसं शॉर्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू भेटेलच दररोज, शॉर्ट व्हिडिओ भरपूर येत जातील आपल्याला. चला आजचा व्हिडिओ एंड इथंच करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, उद्याच्या नाही जेव्हा येईल तेव्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.